रुग्ण होते त्यांच्या विभागात गल्ली सील केले होते, तिथे जाऊन त्यांना भाजीपाला पुरवणे, तसेच ज्यांना औषधोपचाराची गरज आहे त्यांना औषध पुरवण्याचे काम केले. परप्रांतीय मजूर लोकांना जेवणाची पाकिटं पुरवण्याचे काम केले. बेड उपलब्ध होत नव्हते त्यांना बेड उपलब्ध करून दिले. ऑक्सिजनचा पुरवठा केला. हातावर पोट भरणाऱ्या व अनेक गरीब लोकांना त्यांच्या विभागात किंवा त्यांच्याकडे पाहत नाहीत अशा रुग्णांना स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून त्यांची सेवा केली. कोरोनामुळे मयत झालेल्यांना, मृत व्यक्तींना दहन देण्याचे काम केले. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचे काम करतात. रिसेंटली सगळ्यांनी पेपरमध्ये बातमी, कराड शहरातून जाणाऱ्या उड्डाण पुलाच्या कामामुळे गेले दीड वर्ष वाहतुकीच्या अनेक समस्या निर्माण झाल्या. दादा शिंगण यांनी पोलीस प्रशासन, कंपनीचे व्यवस्थापक यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधून पाठपुरावा करून प्रसंगी आंदोलन करून या समस्यांचे निराकरण केले. याबद्दल कराड यांचा इथे सत्कार झालेला आहे.